Preview. Preview.
रस्त्यावरील खड्ड्यावरून शिवसेनेचे अनोखे आंदोलन. बेशरमचे झाडे लावत प्रशासनाला केले जागे. तृतीयपंथी नागरिकांचा देखील सक्रिय सहभाग. नंदुरबार शहरातील मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अपघाताचे प्रमाण वाढले असून नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गटाच्या वतीने आज एक अनोखे आंदोलन करण्यात आले. शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी वाजंत्री वाजवत शहरातील प्रमुख खड्ड्यांमध्ये बेशरमचे झाडे लावून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. खड्डे बुजवा नाहीतर झाडे उगवा अशी घोषणा देत शिवसैनिकांनी आंदोलन केले आहे. शहरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासन व नगरपालिका प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. म्हणून हे झाड लावून अनोखे आंदोलन केले आहे. महानगर प्रमुख या आंदोलनासाठी शेतकरी क्रांतिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शहर प्रमुख भक्तवत्सल सोनार व पदाधिकारी तसेच तृतीयपंथी नागरिक देखील उपस्थित होते. या आंदोलनानंतर प्रशासन कधी रस्त्याची दुरुस्ती करणार याची नागरिक वाट बघत आहेत.
नगरपालिका विषय आम्ही 7 दिवसाचं आंदोलन चालू केलेलं आहे. सर्व नंदुरबारच्या आजूबाजूचे हायवे रोड टच हे सर्व रोड खराब झालेले आहेत, पण प्रशासन बिलकुल लक्ष घालायला तयार नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला नंदुरबारमध्ये या बेशरमचं झाड लावावं लागतं आहे. या प्रशासन यांना शरम लागत नाही, त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक एरियामध्ये जाऊन बेशरमचं झाड लावावं लागतं आहे. तरी या सरकारला जागृत जाग येत नाही. या नंदुरबार शहराचे लोक, या ग्रामीणचे लोक हे नंदुरबार शहरामध्ये येतात आणि ॲक्सिडेंट व्हायची फार शक्यता आहे, पण बिलकुल प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. कुठलं पाणीचा वायदा करतात, पाऊस पडला आहे, हे पडला. आता 3 दिवसात 4 दिवसापासून आम्ही आंदोलन करत आहे. ते शिरीष कुमार पुतळ्याच्या वर त्यांनी फक्त खडी नॉर्मल आणि डांबरकरण केलं तर रोड अजून तशा तशा झालेला आहे. ओनली ऑन भ्रष्टाचार सरकार आहे, याच्यावर कुठलाही अधिकारचा दबाव नाही आहे. याच्यामुळे आम्हाला तीव्र आंदोलन करायचं आहे आणि जोपर्यंत नंदुरबार खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील.
मी मनोज माळी, मी नंदुरबारचे रहिवासी आहे. तर 70 वर्षापासून <clears throat> नंदुरबारचे खड्डे खड्डे म्हणजे खड्ड्याचं कामकरण झालेलंच नाही आहे. तर आमचं हे मुद्दा आहे की आमच्या नंदुरबार शहरामध्ये आज खूप खड्डे म्हणजे पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत. तर आमचं असं म्हणणं आहे की या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं पाहिजे.
नवापुरी
नवापुरी चौफुलीपासून तर पेट्रोल पंपपर्यंत पूर्ण रस्ता खराब आहे. प्रवाशांना खूप तकलीफ होते, लहान लहान मुलांना ॲक्सिडेंट होतो, काय होतो, लागतं बिकतं, यांची जबाबदारी घेणार कोण? तर आमचं हे आमचा एक मुद्दा आहे की आमच्या गावचं सडकचं डांबरीकरण झालंच पाहिजे. जय भवानी, जय शिवराय.
नाही झालं तर रोज असा कार्यक्रम होतच राहील.
होतच राहील. आज आमच्या प्रशासनाचा चौथा दिवस आहे, आमचा 7 दिवस आमचा आहे आंदोलन. तर आमच्या प्रशासनाने आमच्या गोष्टीवर ध्यान दिलं पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
जय महाराष्ट्र, जय शिवराव. आज आम्ही या ठिकाणी आज आमचा कार्यक्रमाचा चौथा दिवस आहे. या प्रशासनाचं करायचं काय? रस्त्यावर खड्डे आणि आम्ही कोणत्याही पक्षातून आलेलो नाही आहे. पहिली गोष्ट तर आम्ही गावाच्या विकासासाठी आम्ही इथं स्थानिक रहिवासी आहोत. किन्नर तृतीयपंथी आमचे सर्व इथले रहिवासी आहेत सदर. पण या गावात ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे वगैरे, लहान लहान मुलं शाळेत जातात, वयस्कर व्यक्ती गाड्यांवर जातात, खड्ड्यात ॲक्सिडेंट होतं, पडतं, लोकांना त्रास होतो. त्या या प्रशासनाचं करायचं काय? आज आमचा कार्यक्रमाचा चौथा दिवस आहे, तरी प्रशासन काही दखल घेत नाही आहे. याचं करायचं काय?
वीरेंद्र गरासे, नजरबाज न्यूजसाठी नंदुरबार.